हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या Mandavkar family vlog मध्ये मनापासून स्वागत. तर आज आहे ना मी इथे झटपट असा कुकरमध्ये तुम्हाला सोयाबीन पुलाव कसा बनवायचा तो इथे दाखवणार आहे. तर आज मला जेवण बनवायला सुद्धा खूप कंटाळा आलेला होता आणि आज मला फॉल बिडिंगच्या एकूण सात साड्या करून द्यायच्या होत्या. यासाठी मी मुलाला बोलली की आज मी तुला मस्त असा सोयाबीन पुलाव करून देते, तर तो बोलला ठीक आहे. तर यासाठी मी कुकरमध्ये आज झटपट असा सोयाबीन पुलाव कसा बनवायचा ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहा, सर्वात अगोदर कुकर छान गरम करून घेतला. यामध्ये दोन पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल थोडंसं नॉर्मली असं गरम झालं की आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे खडे मसाले. यामध्ये मी काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घालून घेतलेली आहे. तुम्ही जर खडे मसाले खात नसाल तर स्किप केला तरी चालेल. दोन तमालपत्र घालून घेऊ. एक चमचा आलं लसूणची पेस्ट, हे चांगलं मिक्स करून घेऊ. हे छान असं परतवून झालं की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घेऊया आणि एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, हे सुद्धा चांगलं परतवून घेऊया. आता यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी उभा कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही चौकोनी बारीक चिरून सुद्धा घेतलात तरी सुद्धा. आता कांदा लालसर होईपर्यंत थोडा परतवून घेऊया. थोडा गॅस मीडियम लो करून आपल्याला हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. रोज रोज जेवण काय बनवायचं, जेवण बनवण्यासाठी पण कंटाळा येतो. तर अशा पद्धतीचा एकदा झटपट होणारा कुकरमध्ये पुलाव नक्की ट्राय करून पहा. चवीला खूप छान लागतो आणि मुलं सुद्धा आवडीने खातात.
प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान अशी कमेंट करा. तर पहा, कांदा इथे थोडासा सोनेरी रंगावरती आलेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो आहे. टोमॅटो सुद्धा मी उभा लांब असा चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो सुद्धा छान असा मऊसूद होईपर्यंत परतवून घेते. आता टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतो. जर तुम्हाला कधी जेवणाचा कंटाळा असेल जेवण बनव बनवायचा, तर खिचडी भात बनवण्यापेक्षा असा सोयाबीन पुलाव एकदा नक्की ट्राय करून पहा. हा सोयाबीन पुलाव आहे ना, तो मी रेशनच्या तांदळापासूनच बनवणार आहे. तुम्ही पाहिजे तर इथे बासमती तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. तर मी इथे अगोदरच रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून दोन तीन वेळा धुवून घेतलेत आणि असे निथळून घेतलेले आहेत. ते पंधरा मिनिटासाठी मी साईडला ठेवून दिलेले आहेत. आणि सोयाबीन सुद्धा पाण्यामध्ये शिजवून आहेत. पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं आणि सोयाबीन शिजवून घ्यायचं, म्हणजे सोयाबीनला वास असतो ना, तो वास येत नाही. आणि याच्यातलं आता आपल्याला आहे ना, हे पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे असं निथळवून. हे सोयाबीन पूर्ण आपल्याला कोरडे करून घ्यायचे. जर यामध्ये पाणी राहिलं ना तर याची चव बिघडून जाते, चव पूर्ण पानचट येते याला. यासाठी या सोयाबीन मधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं, नंतरच आपल्याला पुलाव बनवताना यामध्ये घालायचं आहे. प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, छान अशी कमेंट करा. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं. तुम्हाला हे सोयाबीनचे चार भाग करून घ्यायचे असले तरी घेऊ शकता किंवा अख्खे सुद्धा तुम्ही वापरू शकता. मी इथे अख्खेच वापरणार आहे. आणि तुम्ही तुमच्या घरी कोणत्या पद्धतीने सोयाबीन पुलाव बनवता ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
अगदी घरगुती मसाल्यांमध्ये साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला इथे सोयाबीन पुलाव कसा बनवायचा ते दाखवणार आहे आणि तो सुद्धा कुकरमध्ये झटपट असा. आपल्या स्त्रियांना कसं जेवण करायचं म्हटल्यानंतर खूप कंटाळा येतो, एकच काहीतरी करायचं म्हटलं की आपण खुश होतो भरपूर. तर हा नक्की एकदा सोयाबीन पुलाव कुकर मधला ट्राय करून पहा. तर पहा इथे टोमॅटो सुद्धा मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घेऊ. मसाले घालताना आपल्याला गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे दोन चमचा घरगुती लाल मसाला. तुमचा मसाला इथे तिखट असेल तर इथे मसाल्याचं प्रमाण थोडं कमी करा. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला आणि एक चमचा मी इथे किचन किंगचा गरम मसाला घालून घेतलाय. किचन किंगच्या गरम मसाल्यामुळे या पुलावाला खूप छान अशी चव येते. जास्त करून मी स्वयंपाक करताना भाजीमध्ये, आमटीमध्ये सुद्धा या किचन किंगचा गरम मसाल्याचा वापर करते, म्हणजे वेगळीच अशी पदार्थाला चव येते या मसाल्यामुळे. तर पहा हे मसाले छान असे परतवून घेतले. आता यामध्ये आपण हा सोयाबीन घेतलेला आहे, यातलं पूर्ण पाणी काढून तो सोयाबीन घालून घ्यायचा सर्वात अगोदर. प्लीज जे कोणी लाईव्हला व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे सर्व सोयाबीन घालून घेतले. आता हे छान असे परतवून घेऊया, यामध्ये मिक्स करून घेऊया. सोयाबीन परतवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. ते कोणताही वापरू शकता. इथे मी रेशनचा तांदूळ वापरलेला आहे.
आता सर्वात अगोदर हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. असा तांदूळ जर पाण्यामध्ये भिजवून ठेवला ना तर जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, झटपट बनून तयार होतो आपला हा पुलाव. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. इथे मी दोन ग्लास एवढं पाणी घेतलं. जो तुम्ही तांदूळ वापराल त्याप्रमाणे तुम्हाला इथे पाण्याचं प्रमाण कमी अधिक लागू शकतं. तर मी इथे रेशनच्या तांदूळासाठी दोन ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. एकदा असा पुलाव करून पहा आणि चांगला झाला तर मला कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. तर पहा, छान असं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपण टोमॅटो परतवताना सुद्धा यामध्ये मीठ घालून घेतलेलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आणि लास्टला आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता याला एक उकळी काढून घेऊया. त्यानंतर आपण यावरती झाकण ठेवून एकदम मीडियम टू लो गॅस वरती याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. म्हणजे हा सोयाबीन पुलाव छान असा बनून तयार होईल. आता याला उकळी यायची वाट पाहूया.
गॅस आपल्याला थोडा वेळ फास्ट ठेवायचा आहे, म्हणजे पटकन उकळी येईल. आम्ही एकूण तीन जणांसाठी इथे सोयाबीनचा पुलाव बनवलेला आहे. तुम्ही घरामधील जेवढी माणसं असतील त्यासाठी तुम्ही इथे साहित्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर पायाला छान अशी उकळी आली आहे, थोडी थोडी उकळी यायला लागली आहे. आता गॅस एकदम स्लो करून घेणार आहे आणि यावरती झाकण लावून घ्यायचंय आणि याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायचे. तुम्हाला माझा व्हिडिओ जरा जरी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.